स्वामी महाराजांच्या आवडीचा नैवेद्य कोणता? प्रगट दिनानिमित्त स्वामींचा आवडीचा हा एक नैवेद्य दाखवा. नैवेद्य दाखवताना कोणता मंत्र म्हणावा ते सांगते. नैवेद्य कोणकोणते? बेसन लाडू, पुरणपोळी, रव्याची खीर, तांदळाची खीर, मखाण्याची खीर. सर्वच नैवेद्य दाखवायचे नाही तर यापैकी तुम्ही कोणत्याही एका पदार्थाचा नैवेद्य दाखवू शकता. यांना कांद्याची भजी तसंच कुरडई पण आवडायची. तुम्ही नैवेद्याच्या ताटात भजी कुरडई ठेवू शकता. श्रावण घेवड्याची भाजीही महाराजांच्या नैवेद्यात ठेवू शकता. काही नसलं तरी दूध साखरेचा नैवेद्यही महाराजांना दाखवला तरीही चालतं. नैवेद्य कसा दाखवावा? तर उजव्या हाताने पाण्याचं भरीव चौकोनी मंडल करावं, त्यावर नैवेद्याचं ताट ठेवावं. प्रत्येक पदार्थावर तुळशीपत्र ठेवावं. पाण्यात तुळशीपत्र टाकून 3 वेळा ताटाभोवती पाणी फिरवा. पाणी फिरवताना गायत्री मंत्र म्हणावा. तर ते हातामध्ये तसंच ठेवावं, मंत्र म्हणावे. मंत्र कोणते? ओम प्राणाय स्वाहा, ओम अपनाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृत तत्वाय स्वाहा असं म्हणून हातातले तुळशीपत्र महाराजांच्या चरणांजवळ अर्पण करावे. अशा पद्धतीने नैवेद्य अर्पण करायचा.